चौथीच्या वर्गाच्या निरोप समारंभाच्या वेळी पालक, विद्यार्थी, शिक्षिका यांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. इयत्ता चौथीचा निरोप समारंभ लोणंद शहरातील जिल्हा परिषद शाळेमध्ये नुकताच पार पडलेला आहे. यावेळेला आदर्श शिक्षिका मृणाल जाधव व धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हा समारंभ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ सीमा खरात यांच्या शुभ हस्ते माजी उप मुख्याध्यापिका श्रीमती अनिता मुसळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेला आहे. यावेळी प्रसंगी विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना आपल्या डोळ्यातून अश्रू दाटलेले होते आणि आपल्या परिवारासह इतरांना भेटवस्तू देऊन हा समारंभ करण्यात आलेला होता. उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, माजी तालुका मास्तर शंकरराव पवार, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट गजेंद्र मुसळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
बॉन्डिंग तयार झाल्यामुळं आणि हे जसं मॅडमनी सांगितलं की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आज प्रामाणिकपणे सांगतो, हे का करता आलं माहिती आहे का, तर आम्ही दोघं पती पत्नी एकत्र आहे. मॅडमच्या जोडीमुळं तुमच्याशी, कारण जास्त संपर्क स्त्रियांशी यायचा. जरी ताई म्हटलं तर मी जरी एकटा असतो तर ह्या गोष्टी करणं एवढं शक्य होत नाही. मॅडम सोबत असल्यामुळं तुम्ही बिनधास्त, सगळं वातावरण एकदम चांगलं झालं. त्याचबरोबर मुसळे मॅडमची साथ त्यावेळेस अतिशय चांगली होती दोन वर्ष. आणि याच्यामध्ये मग तुम्ही विचार करा, रात्री नऊपर्यंत दहापर्यंत कधी कधी तर आम्हाला आश्चर्य वाटायचं की ह्या मुलींची एनर्जी बघून. जेव्हा मी राजगडला गेलो होतो स्पर्धेला रात्रीचं, तेव्हा दोन ते तीन डान्स होते आपले. दोन.
काय म्हटलं, ऐकलं का तुम्ही? मॅडम नाही, तुम्ही आई आहात. म्हणजे आई हे नातं कुणालाही लावता येत नाहीये. ताई होते आणि माई होते, सगळं होतं, पण आई कुणाला म्हणतो आपण? हृदयातून जे आपल्या राहतं ती आई. आणि आईला बोलायला लावलंय आणि बोलायचं काही हेच कळणं झाले मला आता. म्हणजे या ठिकाणी बोलताना तुम्ही जसं पहिलीला आला तसं मी सुद्धा या शाळेत त्याच वेळेला आलेली होती. अगोदरची माझी नेमणूक ही दुसऱ्या शाळेत होते, मी सुखेडला होते, खेडला होते. आणि ज्या वेळेला या शाळेत पाऊल टाकलं त्याच वेळेला कोरोनानं आपल्याला घेरलेलं होतं, बरोबर आहे. सगळेजण आपण घरी होतो. शाळा शिकत असताना ज्या काही अडचणी येतात, ह्या अडचणी याच्या अगोदर कधीच आलेल्या नव्हत्या. म्हणजे माझी आता साठ पूर्ण झाली, पण ह्या अडचणी कधीच आल्या नव्हत्या. त्या वर्षी खूप अडचणीतनं आपण गेलो. अगदी जवळजवळचे आपले नातेवाईक, मित्र मंडळी हे सगळे आपल्याला.
चौथीचा निरोप समारंभासाठी, हो की नाही? जरी दिवस असेल शेवटचा तरी नाते संपत नाही, दिवस असेल शेवटचा तरी नाते संपत नाही. सहवास इतक्या वर्षाचा विसरता मात्र येत नाही, सहवास इतक्या वर्षांचा विसरता मात्र येत नाही. येथे उपस्थित असलेले मान्यवर गुरुजन वर्ग, तसेच आपले पालकवृंद आणि आपले सगळ्यात महत्त्वाचे विद्यार्थी वर्ग, यांच्या निरोप समारंभासाठी, मुलांच्या निरोप समारंभा निरोप समारंभासाठी आपण येथे जमलो आहोत. निरोप समारंभ म्हणजे काय असतो नक्की? इथे आपण चार वर्ष काढली, बरोबर, मॅडमच्या सरांच्या सहवासात. हे चार वर्ष तुम्ही त्यांच्या सहवास होते म्हणजे काय तुमचा सहवास संपला का? नाही. तो एक फक्त नाव असतं की तुमचा ह्या फक्त वर्ग बदलला जातो, खोली बदलली जाते, फक्त नातं संपत नाही, हे कायम आयुष्यभर राहतं. पहिली ते चौथी म्हणजे काय असतं? पाया असतो, जे तुमची जडणघडण, तुमचे आचार विचार.
निरोप समारंभाच्या दिवशी जाताना एकच सांगेल की आता मुली वेळ पण झालाय, सर्वांना भूक पण लागली. इयत्ता चौथी हा मगाशी सरांनी सांगितलं की स्वल्पविराम आहे, खरंच हा स्वल्पविराम आहे, कारण इथून पुढं अजून आपल्याला असेच निरोप समारंभ करायचे असतील, आपल्याला दहावी आहे, आपल्याला बारावी आहे, त्यानंतर ग्रॅज्युएशन आहे, तर हे निरोप समारंभ करायचे असतील तर इथून जाणं आपल्या सर्वांना खरंच अनिवार्य आहे. आणि एकच सांगेल की आपल्याला आता रडायचं नाही तर लढायचं आहे, त्यामुळं आपलं सर्वांनी ही गोष्ट आपले शिक्षक, आपले सर्व पालक यांना ध्यानात ठेवून, लक्षात ठेवून आपल्या इथून पुढची वाटचाल ही अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आपण सर्वांनी करायची आहे. आणि नक्कीच आपल्यामधून.
म्हणा किंवा कुठे कुठेही जिथे कार्यक्रम असेल तिथं रात्री अपरात्री मुलांच्या बरोबर आम्हालाही ती संधी मिळाली बाहेर पडण्याची.